हे बघा भैया, हे बघा भाऊ, कसं पाणी चालू आहे आमच्या नदीला. हे बघा, इतका जोरात पाऊस चालू झाला तर पाहतो सोने. बघा कसं पाणी चालू आहे आमच्या नदीला. हे बघा, इतका पाऊस झाला तर पाहायचं काम नाही. फुल पाऊस चालू आहे, फुल पाणी चालू आहे नदीला. हे बघा कसं फुल पाणी चालू आहे पण नदीला आमच्या. बघा कसं चालू आहे, एकदम फुल पाणी चालू आहे नदीला. हे बघा कसं फुल पाणी चालू आहे आमच्या नदीला. बघा, पाणी वरून चालू आहे, वरून धरण भरून पाणी खाली चाललं आता. हा ना, पाणी पहा ना तुम्ही, धरण भरून पाणी खाली आलं ना, मग आता पाणी शूटिंग घास लागेल ना. आणि या पावसामुळे थोडं पिकाचे बी नुकसान झाले आमच्याकडे. मी आता पुलावर उभा आहे. हे पहा, हे पूल आहे. हे पहा, पूल उभा आहे, पुलावर उभा आहे मी. हे पहा पूल, हे बघा. ते छोट्या पुलावर तर पाणी चालू आहे आमच्यावाला. हा मोठा पूल आहे, मोठ्या पुलावर उभा आहे मी.
बघा कसं पाणी चालतं आमच्या नदीला. फुल पाऊस झाला, कालपासून पाऊस चालू आहे, आतापर्यंत पाऊस चालू होता, म्हणजे जवळजवळ 18 घंटे झाले पाऊस चालू होऊन. आता थोडा उघडा म्हणून इकडे आलो मी नदीकडे चक्कर मारायला. किती पाणी चालू आहे पहा नदीला. नुकसान बी लय झाली हो आमच्याकडे. बघा आता कसा पाऊस झाला. Okay, bye bye.